Welcome to my new blog. तर नमस्कार मित्रांनो, असे नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मग म्हणायचं चला हे कसं काम करायला ते काय ना सगळं दाखवतो तुम्हाला. तिकडं आपलं शेत आहे पलीकड आणि अलीकडं आहे उसाचं.
हो आमचा
हो काही नेले.
नाटकला याला आता उठलेला.
हां काय करायला नेऊन कुठं टाकायला ती आता
हा उठला ना.
आपल्या वावरात का?
हा
टाक मग पटापट रचून घे. आलो मागं मागं मी कॅरेट.
दोन मिनिटात तू मग लवकर ये.
हां भाऊ हो का तुम्ही हे का ह्याचं बी स्वतःचं शेत आहे बरं काही.
होय
आता ही नेले बिचारे कष्ट करायले, कारण पुन्हा यशाचं फळ भेटत असते.
होय होय.
हा चला ने.
घाम गळा जातंय.
हा जावा जावा ती हातरून घ्या, उगं पुन्हा लाईट गेल्यावर अवघड असते.
हा मग याला पण
हो काय आपला मेंबर आला आज नवीन. बायसाहेब, हो बायसाहेब, कसं आहे नेमकं ऊसाचं खात्रीपूर्वक काय नेमकं विषय काय?
बोला बाय सर. काय नाही, लावून जोरदार चालू आहे.
हा कसं आहे ऊसाचं नाव काय आहे?
गोल्डन आहे, गोल्डन.
गोल्डन आहे का?
हम्म.
गोल्डन शाही. हा ऊस खायचा असला तर असला खायचा. ऊस निब्बर आहे पण चक्रावून आहे.
हा वजन काय येतंय का नाही चांगलं फिर?
लय टेन्शन खाऊ नका.
गहन वजन.
हा
आणि लय वजनचं नादच करायचं नाही.
ही पट्टी आपल्याला भरून द्यायला लागला काय पोते असली आपण नेऊन तिकडे टाकायला लागला वावरात तेव्हा तिकडल्या. आणि ही ऊस तोडायला तेव्हा काही दोघं तिघे जण हो का तिकडे प पुढे पात नेली आणि माग राहिली आणि आम्ही नेऊन टाकायला तिकडे वावरात पटापटा आणि तोडायला लागले हो का. आणि काही जण ऊस म्हणजे काय करायला ते राजा होय, ते दोघं जण आजोबा ती दादा काय करायला ते
आहे
तुडवले तिकडे.
तुडवायले ऊस आणि आम्ही नेऊन टाकायला हातरायला लावून निसता का नाही रे.
हम्म.
चला तुम्हाला तिकडे गेल्यावर दाखवतो चला.
मित्रांनो, हो का हे पा हे का एक दोन तीन कॉलेज बुडवून आले बघा ऊसासाठी.
हां हां हां
आमचं काय नाही, आमचं कॉलेज लय लांब आहे अजून.
हां
तर दोघ जण पळून गेले गेले.
बरं जाऊ दे, चला तुम्हाला तिकडे गेल्यावर दाखवतो मी. चला असं रचून घ्यायला मित्रांनो हो का. हो का चला तुम्हाला ते खांडायला दाखवतो, म्हणजे दुबायलेत म्हणजे लावण करायला ते ना त्यांना दाखवतो चला. रस्ता बी लय खराब आहे राव, मरणाच्या मोठ्या मोठ्या चाल्या हो का. काही खांडायला लागली एकटाच, म्हणजे तुडवायला लागलाय एकटाच. त्याला ह्याला विचारू बेजारी काय आहे काय नाही. आम्ही एवढं सगळं हातरायला लागला आठ नऊ जण आणि एकटा हो का एवढं खांदून घेतले. आठची लाईट आहे चारला जाते. ह्याला विचारू हो का असं कांडायला लागले हो का. हो का पाणी असं सोडून खांडायला लागले हो का. हो का असं खांडायला लागले. होय दादा काय चालू आहे?
काय नाही सोडवायचं
तुडवायचं आहे एकटाच बेजारीनं तुडवायला लागला की रे. एवढ्या अंतरावर कसं काय लावायला ऊस?
अंतरावर असते.
हं हो बघा तुम्ही कसलं तुडवायला बिचारा एकटा एकटाच. हो का, एवढं झालंय आतापर्यंत. हो का, ह्या कडाचं आणि त्या कडाचं एवढं झालंय, निम्यातपेक्षा बी जास्त राहिले अजून तुडवायचं. हो बाई, एकटाच तुडवायला पट्ट्या. झालं का मग इकडलं झालं?
इकडलं झालं आता इकडलं.
पाणी सोडायला चालू केलं काय? हो का, सरीत पाणी यायला लागले. हो का मित्रांनो, हो का हो का हो का बघा फक्त तुम्ही. हो का, हळूहळू पाणी यायला लागले, लगेच मागून तुडवत येते ती. तर असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईबर करा व असले नवीन व्हिडिओ बघण्यासाठी लाईक शेअर सबस्क्राईबर करा. चला मित्रांनो, भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.
सोडायला फेसबुकला, युट्यूबला.
यूट्यूब परिस्थितीला लागलेली नजर ही कष्टानेच काढावी लागते बरं का शेठ. हॅशटॅग कष्ट.